सर्वप्रथम महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री शिवछत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, राजा उमाजी नाईक, ज्या महामानवामुळं मी आपल्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे, ज्यांनी माणूस म्हणून जगण्याची संधी दिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव, अशी भूमिका मांडणारे आणि आज त्यांची जयंती आहे असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आणि ज्यांच्या नावानं हे विद्यापीठ आहे, अखंड भारतामध्ये त्यांचं राज्य जरी माळवा प्रांतात असलं तरी संपूर्ण देशभरामध्ये समाज परिवर्तनासाठी, धर्माच्या रक्षणासाठी, मंदिराच्या जीर्णोद्धारांसाठी आणि समाजामध्ये जे जे लोकांच्या हिताचं आहे ते करण्याचं धारिष्ट ज्यांनी ज्या काळामध्ये दाखवलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आज 2004 साली स्थापन झालेल्या सोलापूर विद्यापीठ सोलापूर आणि 2019च्या फेब्रुवारी मार्चमध्ये ज्याचं नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असं झालं, या विद्यापीठाच्या 21व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जो आज देखना कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्रकाश महानवर साहेब, प्राध्यापक माननीय अनिल सहस्त्रबुद्धे साहेब, प्राध्यापक doctor Hemlata Bagla madam, doctor Laxmikant Dama, कुलसचिव अतुल लकडे आणि ज्यांना जीवन गौरव पुरस्कारांनी सन्मानित केलं त्या मंगलताई शहा, अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत, अनेक पुरस्कार्थी ज्यांना वेगवेगळ्या सन्मानाने सन्मानित केलं असे सर्वजण इथं उपस्थित आहेत, पत्रकार मित्र इथं उपस्थित आहेत. मी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देईन. सत्तेचं विकेंद्रीकरण केल्याशिवाय छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही आणि संस्थांचं विकेंद्रीकरण केल्याशिवाय गावखेड्यापर्यंत त्या त्या संस्थांचे जे काही हेतू आहेत ते पोहोचू शकत नाही. आणि म्हणून विद्यापीठं झाली पाहिजेत, ती टिकली पाहिजेत. विद्यापीठाच्या माध्यमातून समाज परिवर्तन होण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे प्रयोग राबवले गेले पाहिजेत. आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ जे गेल्या 21 वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व इथं काम करणारे प्राध्यापक असतील, बाकीचे त्यांचे सगळे सहकारी असतील, विद्यापीठाचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं काम होतं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं हे 300वे वर्ष आहे, त्रिशताब्दी वर्ष आहे आणि अखंड देशभर अहिल्यादेवींची जयंती वेगवेगळ्या उपक्रमातून साजरी होते. अनेक लोक पुस्तकं लिहित आहेत, त्यांचा इतिहास समोर आणण्याचा प्रयत्न करतायत. अनेक लोकांनी अहिल्यादेवींच्या इतिहासावरती वेगवेगळे नाट्यप्रयोग केलेले आहेत, कोणी गाणी तयार करत आहे, असे वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या समोर येण्याचा प्रयत्न होतो आहे. पण मला वाटतंय की अहिल्यादेवींच्या विचाराला प्रतिकात्मक स्वरूपात जर बघायचं असेल तर या भारतातल्या, या महाराष्ट्रातल्या लोकांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये येण्याची आवश्यकता आहे. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की अरे अहिल्यादेवींनी मंदिरं बांधली, घाट बांधले, अहिल्यादेवींनी मंदिरांचा जीर्णोद्धार केला, धर्मशाळा बांधल्या, मग आता अहिल्यादेवीचा आणि विद्यापीठाचा संबंध काय आला? अहिल्यादेवींनी काय विद्यापीठ स्थापन केलं होतं का? अहिल्यादेवींनी विद्यापीठ स्थापन केलं नाही, परंतु विद्यापीठात शिकवले जाणारे जे विषय आहेत त्या विषयाशी अनुसरून अहिल्यादेवींनी त्यांचा संपूर्ण आयुष्याचा राज्यकारभार केला. आता उदाहरणार्थ अर्थशास्त्र आपण विद्यापीठातून शिकवतो, परंतु अहिल्यादेवींनी महेश्वर नावाचं जे गाव स्थापन केलं, आता जे इंदोर आहे त्या इंदोरची सगळी स्थापना ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलेली आहे. म्हणजे तिथं व्यापाऱ्यांना एका ओसाड माळावरती डेव्हलपमेंट करणं, बाजारपेठ उभी करणं, त्या बाजारपेठेमध्ये भारताच्या विविध कानाकोपऱ्यातून व्यापाऱ्यांना तिथं बोलावणं, त्यांना वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देणं. महेश्वरीसारखी साडी आजही जगभर प्रसिद्ध आहे, त्या शास्त्रज्ञ होत्या. आज हे वास्तुविशारद आर्किटेक्ट आपण शिकवतोय. आज जरी तुम्ही चांदवडला गेला तर चांदवडचा वाडा बघितल्यानंतर आज पण जे आर्किटेक्ट आहेत 300 वर्षानंतरचे, त्यांच्यासुद्धा डोक्याच्या बाहेरचा हा विषय आहे. म्हणजे त्या एक चांगल्या वास्तुशास्त्रज्ञ होत्या, वास्तुविशारद होत्या. आज त्यांनी जी जी मंदिरं बांधली, जेजुरीच्या खंडोबाचं मंदिर जे होळकर घराण्याने बांधलंय, आज पण तुम्ही जाऊन बघा, आत्ता तिथं सरकारच्या माध्यमातून डागडुजीचं काम सुरू आहे. परंतु 300 वर्षापूर्वी एखादं मंदिर निर्माण करणं आणि त्या मंदिराची रचना ज्या पद्धतीनं केलेली आहे ती रचना आत्ताच्या काळात सुद्धा लाजवाब आहे. म्हणजे त्या एक चांगल्या वास्तुविशारद होत्या. अहिल्यादेवी लोकांच्या हाताला काम देणाऱ्या होत्या. आज आपण कामगार चळवळ चालवताना आपण राज्यभर बघतो, देशभर बघतो. एकदा चोराचा सुळसुळाट झाला त्यांच्या राज्यामध्ये की जे व्यापार करणारी लोकं होती त्या जंगलातून जायची आणि ते सगळे लोक त्यांना लुटायला लागली. ते व्यापारी सगळे अहिल्यादेवींच्याकडे आले, म्हणले आता आम्हाला व्यापार करणं शक्य नाही की आता हे सगळे आमच्या सगळ्या जाणाऱ्या येणाऱ्या व्यापाऱ्यांची लूट व्हायला लागली आहे, दरोडे पडायला लागलेत, तुम्ही याच्यावरती काहीतरी मार्ग काढा. अहिल्यादेवी इतक्या कल्पक होत्या, त्यांनी त्या सगळ्या लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी त्यांची मुलगी मुक्ता, जो कुणी या चोरांचा बंदोबस्त करेल त्याच्याबरोबर मी माझ्या मुलीचं लग्न लावून देईन. एक महाराणी बोलते आहे. आज मी तुमच्याशी बोलत असताना सुद्धा अनेक ठिकाणी अशी जर लग्न झाली इंटरकास्ट तर त्यांना मारून टाकलं जातं. मागच्या 15-20 दिवसात, महिन्यापूर्वी एक घटना महाराष्ट्रामध्ये घडले. परंतु एक साम्राज्ञ राणी स्वतः म्हणतायत की जर चोराचा बंदोबस्त कोण करेल, त्यांना माहित नाही कोण करेल, तो कुठल्या जातीचा असेल, तो कुठल्या पंथाचा असेल, तो कुठल्या धर्माचा असेल. यशवंतराव फणसे नावाच्या एका तरुणानं हे सगळं आव्हान स्वीकारलं, त्या सगळ्या चोरांना समोर आणून उभा केलं. लोकांना वाटलं की आता अहिल्यादेवी या चोरांना शिक्षा देतील, परंतु अहिल्यादेवींनी त्यांना विचारलं की तुम्ही कशासाठी असं करताय, तर ते म्हटलं की आमचं काम नाही हाताला, आम्ही काय करणार. अहिल्यादेवींनी त्यांच्यावरतीच जबाबदारी टाकली की तुम्ही या व्यापाऱ्यांचं संरक्षण करायचं, या जंगलातून त्यांना ने आण करायची आणि त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला पगार देणार, आणि त्यांच्या व्यापाऱ्यावरती टॅक्स बसवला. म्हणजे अहिल्यादेवी जे कामगारांच्यासाठी आत्ता धोरण राबवलं जात आहे, आत्ता काम केलं जात आहे, त्यांना तुरुंगात टाकलं असतं दुसऱ्या राजांनी, पण त्यांनी त्यांच्यावरती जबाबदारी दिली की तुम्ही हे काम केलं पाहिजे. अहिल्यादेवी चांगल्या राज्यशास्त्रज्ञ होत्या. ज्या काळामध्ये महिलांना चूल आणि मूल, घराबाहेर येण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती, अशा काळामध्ये अहिल्यादेवी एक कुशल प्रशासक म्हणून जगाच्या समोर आल्या. इतक्या कुशल प्रशासक महिला म्हणून राज्यकर्त्या अखंड जगाच्या पाठीवरती नाहीत की ज्यांनी 28 वर्ष राज्यकारभार केला. जे राज्यशास्त्र आपण विद्यापीठामध्ये शिकतोय त्या राज्यशास्त्राचं मूळ या पुण्यश्लोक अहिल्यादेवी असतील असं माझं मत आहे. कारण तिथून पुढं सगळ्या जगामध्ये महिलांना काम करण्याची मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळाली. असे अनेक विषय अहिल्यादेवींच्या बाबतीत सांगण्यासारखे आहेत. आता मी जेव्हा माझ्या झरे गावातनं सोलापूरला आलो तर वाटेमध्ये पंढरपूरला येताना 2 विहिरी लागतात. आता अहिल्यादेवींचं राजधानी कुठं, महेश्वरला, आणि इकडं म्हणजे सगळ्या रोडला आहेत त्या, पण मी येताना एक उदाहरण सांगितलं. पंढरपूरला येताना झरे गावापासून 2 विहिरी लागतात. ते अहिल्यादेवींचं काय राज्यक्षेत्र नव्हतं, तिथली जनता त्यांच्या राज्यातली जनता नव्हती, परंतु पंढरपूरला येणारा भाविक त्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये आणि त्या विहिरीची रचना अशी आहे की तळापासून वरपर्यंत त्याला पायऱ्या आहेत. लोक तर पाणी पितील, पण रानावनामध्ये फिरणारी जनावरं सुद्धा त्या पायरीवरती जाऊन पाणी पिली पाहिजेत, याची व्यवस्था अहिल्यादेवीने त्या काळात केली. म्हणजे त्या जलतज्ञ होत्या. म्हणजे पाणी कुठं लागणार. आता सुद्धा आम्ही 10-10 परुस विहीर खोल काढतो, 400, 500, 800, 1000 फूट होलं मारतो, तेव्हा सुद्धा ती होलं फेल जातात. तिथं पाणी लागणार की न लागणार आम्हाला माहित नाही, आता चांदवडमध्ये जे विहीर आहे, आता मी तुमच्याशी बोलत असताना अखंड चांदवड शहराचा पाणी पुरवठा त्या विहिरीतून होतो. म्हणजे 300 वर्षापूर्वी काढलेली विहीर, त्या विहिरीला आजही पाणी आहे. प्रचंड दुष्काळाची परिस्थिती जेव्हा 72ला होती, लोक जुनी सांगतात की 72ला जो दुष्काळ पडला असा दुष्काळ परत पडला नाही. 72ला जो दुष्काळ पडला त्या काळामध्ये सुद्धा अहिल्यादेवींनी बांधलेल्या ज्या विहिरी आहेत, उदाहरणार्थ शिखर शिंगणापूरची जी विहीर आहे, शिखर शिंगणापूरला तुम्ही जर कधी गेला असेल तर शिखर शिंगणापूरला तिकडून आपण नातेपुत्याकडून आलो तर घाटातून वर यावं लागतं. घाटातून वर आल्याच्या नंतर बरोबर डोंगराच्या मध्यभागी अहिल्यादेवींनी एक विहीर बांधलेली आहे. त्या विहिरीत सुद्धा 72च्या दुष्काळामध्ये पाणी होतं. म्हणजे अहिल्यादेवींसारख्या जलतज्ञ आजपर्यंत कुणी नाहीत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याचा अर्थ की विद्यापीठात म्हणजे बरेच विषय सांगता येतील, पण विद्यापीठात आता रसायनशास्त्राची, अरे अहिल्यादेवींच्या काळामध्ये तोप गोळ्याचा कारखाना पहिल्यांदा काढला. सुभेदार मल्हारराव होळकरांनी सांगितलं होतं अहिल्यादेवींना पत्र पाठवून की आता शत्रू बदलतायत, शत्रू सक्षम होत आहेत आणि त्यांना जर नेस्त नाबूद करायचं असेल तर आपल्याकडं जी लढाई करण्याची शस्त्र आहेत त्याच्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. आणि अहिल्यादेवींच्या वरती त्यांनी जबाबदारी टाकली की तुम्ही एक तोप गोळ्याचा कारखाना तयार करा. तोप गोळ्याचा कारखाना तयार करण्यासाठी अहिल्यादेवींनी जर्मनमधले अधिकारी त्यांच्याकडे नोकरीला ठेवले होते. याचा अर्थ मराठा साम्राज्यामध्ये आधुनिकता यावी, आधुनिक बदल व्हावा, यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं फार मोठं योगदान आहे. आणि तो तोप गोळ्याचा कारखाना, तोफखाना हा त्यांनी तिथं चालू केला. म्हणजे त्या चांगल्या रसायनशास्त्र सुद्धा जाणत होत्या. म्हणजे असे सगळे भौगोलिक परिस्थिती, भूगोल आम्ही वाचतो, इथं हे आहे तिथं ते आहे, नकाशे बघतो. आता आमच्याकडं मॅप आहे, आता आमच्याकडं सगळे माहिती आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, व्हॉट्सअपवरती आहे. मी आता सोलापूर विद्यापीठात, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, मान्यवर सगळे सोलापूर विद्यापीठात बसले, अख्ख्या महाराष्ट्रात एका मिनिटात कळतंय. त्या काळात ती परिस्थिती नव्हती. मग त्यांनी कसं शोधलं असेल 12 ज्योतिर्लिंग कुठं आहेत? पंढरपूरलाच येऊन तिथं अहिल्यादेवींनी तिथं होळकरवाडा बांधला, आजही तिथं अस्तित्वात आहे. जेजुरीमध्ये होळकरवाडा आहे, इकडं चांदवडला होळकरवाडा आहे. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा वध झाला त्या वळू गावामध्ये घाट बांधण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं. हे म्हणजे ह्या भूगोलाचं प्रचंड ज्ञान. 12 ज्योतिर्लिंग तर कुठल्या कुठल्या राज्यामध्ये आहेत, तिकडं सगळीकडे जाऊन व्यवस्था करण्याचं काम हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांनी जरी विद्यापीठ निर्माण केलं नसलं तरी विद्यापीठात शिकवले जाणारे सगळे विषय हे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये, वास्तविक जीवनामध्ये त्यांनी ते अनुभवलेले आहेत आणि तशा पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि त्यामुळं मला तर खूप आनंद आहे. आम्ही अनेक वेळा आंदोलन करायचो की सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्यावं. अनेक होते, अनेक लोक होती, मोर्चा, जेल भरो, रस्ता रोको आंदोलनासारखी सुरू व्हायची. पण 2019ला नामकरण झालं, त्या कार्यक्रमाच्या दिवशीसुद्धा आम्ही या सोलापूर विद्यापीठामध्ये उपस्थित होतो. आता महानवर सर यांच्या नेतृत्वात ह्यांची जी सगळी टीम खूप चांगल्या पद्धतीनं हे विद्यापीठ नावारूपाला यावं, हे विद्यापीठ चांगल्या पद्धतीनं डेव्हलप व्हावं अशा पद्धतीनं काम करते. माझ्या मनापासून त्यांना शुभेच्छा आहेत. आज मी तुमच्यासमोर 1 ऑगस्टला बोलतोय, अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. एक साधा माणूस, आता आपल्या मंगलताई 9वी शिकल्या म्हणून मानपत्रामध्ये वाचलं, नोकरीसाठी शिक्षण, नोकरीसाठी डिग्री हे जे आपल्या मुलांच्या मनामध्ये बसलंय, पालकांच्या मनामध्ये बसलंय, हे विद्यापीठाने पहिलं त्यांच्या डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे की नोकरीसाठी डिग्री घ्या आणि डिग्री झाली का त्याला काहीतरी नोकरी मिळालीच पाहिजे. ही जी भूमिका, ही जी मानसिकता लोकांची तयार झाली आहे, शिक्षण हे असलंच पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कुणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हे कंपल्सरी असलं पाहिजे, परंतु ज्यांनी शिकले नाहीत त्यांच्याविषयी कुणी कमीपणा, त्यांच्याविषयी कमी आधारभाव बाळगण्याचं अजिबात कारण नाही. 1.5 दिवस शाळेमध्ये गेलेले अण्णाभाऊ, पहिल्या दिवशी आईने सांगितलं की तू शाळेत जा. अण्णाभाऊ जरा बंडखोर होते, एखाद्याच्या रक्तातच बंडखोरी असली तर त्याला वयाची मर्यादा येत नाही. ते पहिल्या दिवशी शाळेत गेले, शाळेच्या बाहेर बसले आणि खिडकीत बसून त्यांनी दिवसभर ऐकलं मास्तर काय शिकवतेत. दुसऱ्या दिवशी घरी आले आणि आईला म्हटले, आई आई मी शाळेत जाईल, पण मी शाळेच्या आतमध्ये जाईल, मी खिडकीत बसून शिकणार नाही. पहिलीचा पोरगा तो म्हणतोय आईला, मी खिडकीत बसून शाळा शिकणार नाही. अरे आई म्हटली अशी परिस्थिती नाही, आपल्याला शाळेमध्ये जाता येत नाही. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ आईचं ऐकतील ते कसले, ते दुसऱ्या दिवशी तडक शाळेमध्ये गेले. तुम्हाला सगळ्यांना इतिहास माहीत आहे. डायरेक्ट शाळेत गेले, पोरं बोंबलत बाहेर पडली, शाळा बाटली, शाळा बाटली, शाळा बाटली. मास्तर थोड्या वेळानं आले आणि मास्तरना सांगितले पोरं बाहेर काय आहेत, तर ते अण्णाभाऊ शाळेमध्ये गेलाय. मास्तरनी अण्णाभाऊंना डस्टर फेकून मारला. 1.5 दिवस शिकलेले अण्णाभाऊ मुंबईला गेले आणि आज जगातले सगळे जे काही लिखाण करणारी लोक आहेत आज ते अण्णाभाऊंच्या वरती अभ्यास करतायत. म्हणजे शाळा 1.5 दिवस शिकणारा माणूस त्यांच्यावरती आज PhD लोक घेतायत. अशा अण्णाभाऊंची आज जयंती आहे. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. 31 ऑगस्टला म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वतंत्र झाला आणि 31 ऑगस्ट 1952ला भटक्या विमुक्तांना स्वातंत्र्य मिळालं. म्हणजे जे भटके विमुक्त आहेत, सोलापूरमध्ये सुद्धा एक सेटलमेंटची छावणी होती, इथं सुद्धा जे भटक्या विमुक्तातली लोक आहेत त्यांना इथं बंदिस्त करून ठेवलं होतं. 1952ला म्हणजे 5 वर्ष 16 दिवसानंतर भारताचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 5 वर्ष 16 दिवसाच्या नंतर या देशातल्या भटक्या विमुक्तांना स्वातंत्र्य मिळालं. म्हणजे आज ही त्यांच्यावरती गुन्हेगारीचा सिक्का आहे. आज ही समाज व्यवस्थेमध्ये त्यांना मान नाही, त्यांना सन्मान नाही. मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाला मी विनंती करेन की या विद्यापीठाच्या माध्यमातून जे भटके विमुक्त लोक आहेत, ज्यांच्याकडे आज ही रेशन कार्ड नाही, आजही त्यांच्या जन्माचा पुरावा नाही, आजही त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, आजही त्यांना राहण्यासाठी जागा नाही, पालामध्ये राहणारी लोक, या गावातनं त्या गावात फिरणारी लोक, या लोकांच्यासाठी काही ना काहीतरी काम आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून व्हावं अशी विनंती मी माननीय कुलगुरू सरांना करतो, तुम्हालाही सर्वांना करतो, त्याचा आनंदही तुम्हाला भेटेल. अरे आज 30 लाख घरं दिली केंद्र सरकारनं, पण आज अशी लोक आहेत की त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही, त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आणि ते त्या घराचा लाभ घेऊ शकत नाहीत. त्यांच्याकडे एक गुंठा जागा नाही, एका बाजूला 100-100 एकर जागा आहे, दुसरीकडे एक गुंठा जागा नाही. एका ठिकाणी 10,000 स्क्वेअर फुटाचं घर आहे, दुसरीकडे 10 बाय 10च्या खोलीमध्ये चौथी, पाचवी, सहावी पिढी राहते आहे. तर या छोट्या छोट्या समाजाच्यासाठी आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून जर काही काम करता आलं तर नक्की आपण करावं. मी मंगलताईंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. भाषणात बोलणं खूप सोपं असतं, परंतु कृती करणं खूप अवघड असतं. त्यांनी जी शेवटची कविता वाचून दाखवली ती आपल्या सगळ्यांच्या मनाचा ठोका चुकवणारी आहे, हृदयाचा ठोका चुकवणारी आहे. एखादी संस्था अशीच उभा राहत नाही, त्या संस्थेसाठी अख्खं कुटुंब, त्यांच्याबरोबरची अख्खी टीम त्यांना खपून घ्यावं लागतं आणि मंगलताईंनी ते काम केलेलं आहे. तुम्ही जो जीवन गौरव पुरस्कारासाठी मंगलताईंची निवड केलेली आहे, या निवड करणाऱ्या समितीला मी मनापासून धन्यवाद देतो. निवड समितीचं मी आभार मानतो. मंगलताईचं मानणं काय त्यांचं कामच आहे, परंतु आता पुरस्काराला सुद्धा लोक वशिला खूप लावतात. आता आम्ही आमदार झालो का लोक आमच्याकडे येतात, अहो ते पोलीस पाटीलचा पुरस्कार आहे, तुमची शिफारस. अरे देतील ना, तुमचं जर काम असेल तर. आदर्श शिक्षकाचा पुरस्कार आहे, ते पुढाऱ्यांच्याकडे जातात. हे नाही पाहिजे. ज्यांचं खरंच काम आहे, ज्यांनी समाज परिवर्तनामध्ये फार मोठी भूमिका घेतली आहे, अशाच लोकांना पुरस्कार मिळाला पाहिजे. आणि मला वाटतंय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या माध्यमातून जो जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे, त्या जीवन गौरव पुरस्काराची उंची वाढवण्याचं काम आजच्या या मंगलताईंना दिलेल्या पुरस्कारामुळे झालेलं आहे. आणि त्यांचं जे कार्य सुरू आहे, मी पंढरपूरचा पांडुरंगा 18 पगड जातीचा, गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा देव आहे, रांजल्या गांजलेल्यांचा देव आहे. अशा पांडुरंगाच्या पंढरपुरामध्ये पालवी नावाची संस्था इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करते. मी पांडुरंगाकडे साकडं घालेन की मंगलताईंना पांडुरंगांना शतायुषी आयुष्य द्यावं आणि त्यांच्या हातून आणखी या उपेक्षित लोकांच्यासाठी काम घडावं अशीच प्रार्थना करतो. मला इथं बोलावलं, माझा मान सन्मान केला आणि मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी विद्यापीठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कुलगुरू साहेबांचं.